5, 4, 3, 2, 1.
Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा सुशोभीकरण, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा अभूतपूर्व उत्साहात संपन्न। Malegaon, दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 6 ते 8 दरम्यान वास्तूंचे आणि नव्यानेच तयार झालेल्या मोसमपूलच्या एका मार्गिकेचे लोकार्पण नामदार दादाजी भुसे, पालकमंत्री नाशिक यांचे हस्ते आणि आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल आणि आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडला। सर्वप्रथम मोसम पूल मार्गिका, नंतर शिवतीर्थ परिसर सुशोभीकरण लोकार्पण सोहळा पार पडला। शेवटी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पार पडला। या कार्यक्रमांना स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी करून या सर्व सुवर्णक्षणाचे साक्षीदार झाले। त्यांचा अभूतपूर्व उत्साह ओसंडून वाहत होता। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा कार्यक्रमासाठी देशाच्या विविध भागातून आलेले भंतेजी यांनी धार्मिक उद्घोषात या कार्यक्रम पार पाडला। यावेळी समुदायास संबोधन करताना नामदार दादाजी भुसे म्हणाले की, आज खऱ्या अर्थाने मालेगावकरांच्या 3 पिढ्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे। यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचे आभार मानतो। त्यांनी या वास्तू आणि विकासकामांसाठी मालेगावकरांना Malegaon महानगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून दिला। आता मालेगावकरांची जबाबदारी आहे की या सर्व वास्तूंचे पावित्र्य जपून एकात्मतेचे दर्शन घडवावे। मालेगावकरांसाठी आज भाग्याचा दिवस असून एकाच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण, 30 वर्षांपासून प्रतीक्षित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, या सर्व महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला दिशा देणाऱ्या महामानवांचा वास्तू आज लोकार्पण होत आहे। या कार्यक्रमास माजी उपमहापौर निलेश आहेर, अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे, उपायुक्त गणेश शिंदे, सर्वपक्षीय नेते सुरेश नाना निकम, हरिप्रसाद गुप्ता, मनोहर बापू बच्छाव, विनोद वाघ, प्रमोद शुक्ला, कैलास तिसगे, भीमा भडांगे, राजेश गंगावणे, रमेश निकम, बाबाजी नानाजी पवार, सुनील किशोर महाले, संजय युवराज शिवदे, सोनू अभिमान मोरे, हेमंत भाऊ पवार, दावल भारत पवार, भीम प्रेरणा मित्र मंडळ येसगाव बुद्रुक, भूषण भरत पवार, भारत चव्हाण, भारत जगताप, भारत म्हसदे, कैलास तिसगे, रवींद्र निकम, दीपक निकम, जितेंद्र आबा पाटील, मनपा सहाय्यक आयुक्त नेहा कंठे, अनिल पारखे, मुख्य अग्निशमन अधिकारी डॉक्टर संजय पवार, लेखापरीक्षक शेखर वैद्य, जनसंपर्क अधिकारी पंकज सोनवणे, प्रभाग अधिकारी सचिन भामरे यांचे सह अगणित शिवप्रेमी नागरिक, फुले प्रेमी जनता आणि आंबेडकरवादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांच्या उत्साहाने सोहळा भव्यदिव्य झाला. या ठिकाणी जल्लोषात आतिषबाजीने सोहळा लक्षणीय ठरला. उपस्थित सर्वांचे आभार नामदार दादाजी भुसे यांनी मानले.
पुढच्या एका माणसाचा तोंडाला तुमच्या चरणाशी माफी मागता तर नमः शिवाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने या ठिकाणी आपल्याला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती युवराज संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या सर्वांच्या साक्षीने
अरे हा काय मालेगावचा आवाज आहे? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नाशिक पर्यंत गेला, मुंबईला जायला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आज आपल्या मालेगावमध्ये एक प्रकारची दीपावली साजरी होते आहे. मालेगावच्या विकासाच्या इतिहासामध्ये आजचा शुभ दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभं केलं, बालपणापासून संघर्ष केला आणि स्वराज्याची निर्मिती केली, लाखो मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी परकीयांचं आक्रमण परावृत्त केलं, पराभवित केलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं, शिवतीर्थाचं सुशोभीकरण, त्याचं लोकार्पण, त्याच्यासोबतच आपलं महान दैवत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब यांची मोसम पुलावर संग्रहालय आणि फक्त विद्यार्थिनी आणि महिलांच्यासाठी अभ्यासिका त्याचं लोकार्पण आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मालेगाव वासियांचा गेल्या 25 वर्षाच्या पासूनचा संघर्ष, स्वप्न, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या मालेगाव शहरामध्ये झाला पाहिजे आणि त्याचंही लोकार्पण आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मंचावरील सर्व पदाधिकारी, अधिकारी, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी उपस्थित सर्व आपले बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जसं आता प्रमोद शुक्ला साहेबांनी सांगितलं की एकेकाळी आपल्या या मालेगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचे पुतळे झाले पाहिजे आणि म्हणून तत्कालीन नगरसेवक महोदय असतील, मालेगावचे नागरिक असतील, त्यांनी संघर्ष केला, आंदोलन केलं आणि मला वाटतं 13 मे 1983 रोजी हे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, पुतळा आहे, याचं लोकार्पण तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे। त्या काळामध्ये ज्यांनी संघर्ष केला, मला वाटतं वाघ साहेब, ध्रुव वाघ, ते शिवसेनेचे तालुका प्रमुख की शहर प्रमुख होते आणि त्यांनीही आंदोलनाचा इशारा दिला होता, आंदोलन केलं होतं आणि अशा या महान कार्यकर्त्यांच्यामुळे तत्कालीन नगराध्यक्ष हाजी शब्बीर अहमद हाजी गुलाम रसूल हे नगराध्यक्ष असताना मुख्याधिकारी पद्माकर भंडारी, नगरपालिका अभियंता अरुण टोपेजी यांच्या कारकिर्दीमध्ये हा पुतळा त्या काळामध्ये बांधला गेला। मी या सर्वांचं मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतो। मला वाटतं या पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे आणि म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला आणि आज आपण बघितलं, खरं म्हणजे पहिले थोडंसं याला प्रोव्हिजन कमी होती आणि या संदर्भातल्या ज्या निविदा निघाल्या त्याला दुर्दैवाने 3 वेळेस निविदा निघाल्याच्या नंतर पण त्या काळामध्ये दुर्दैवाने प्रतिसाद मिळाला नव्हता। आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा मालेगावच्या वतीने आभार व्यक्त करतो। नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्यांच्या आदेशानुसार मालेगाव महानगरपालिकेने या कामाच्यासाठी
त्या ठिकाणी रेकॉर्डिंग चालू आहे। उद्याला जर गालबोट लागला तर ती व्यक्ती त्या ठिकाणी जबाबदार असणार आहे। कृपा करून सर्वांनी खाली उतरा।
या ठिकाणी सगळ्यांना आपण सर्वांनी खाली उतरा। तुम्ही भंतेजींचं ऐकत नाही, तुम्ही भिक्षूंचा अपमान करता। उपासकांना खाली या। सर्व भीम सैनिक कृपया खाली या। आदरणीय DYSP साहेब, गुंजाळ साहेब, आपल्याला विनंती, सर्वांना आपण खाली घ्यावं। या ठिकाणी संपूर्ण भीमसैनिकांना या ठिकाणी विनंती वजा सूचना आहे। रॅलिंगचं काम नवीनच झालेलं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे की रॅलिंग जर पडली, दुर्घटना झाली, त्याला जबाबदार आपण असू। त्यामुळे आपण सर्वांनी खाली या। एक एक करून आपण सर्वांनी दर्शन आपण नंतर घेणार आहोत।
ज्याच्यामध्ये मी नाव घेऊ शकतो आदरणीय चंदनजी मजदे साहेब, आदरणीय भारतजी चव्हाण साहेब,
आदरणीय शेख रशीद शेख शफी साहेब, तत्कालीन आयुक्त हर्षदीप कांबळे साहेब, आदरणीय भगवानजी आढाव साहेब आणि त्या काळामध्ये पुष्पा राजेश गंगावणे यांनी आपल्या Malegaon महानगरपालिकेमध्ये हा ठराव मांडून ही जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे। मला माहिती आहे, गेल्या खाली बसा, गेल्या 25 वर्षांचा 30 वर्षाचा हा संघर्ष, अनेकांनी आंदोलन केलं, अनेकांनी जेल भोगली, अनेकांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि आज सगळ्या मालेगावकरांच्या पाठपुराव्यामुळे हा शुभ दिवस आपल्याला पाहायला मिळतो आहे। आणि म्हणून भंतेजींचा या ठिकाणी स्वागत करीत असताना या सर्वांचे आभार। महोदय मालेगावला आले होते, तर येत असताना या पुतळ्याची मंजुरी आणि पुतळ्याची परवानगी सुद्धा ते घेऊन आपल्याला आदेश या ठिकाणी घेऊन आले होते। आणि म्हणून या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो। आजचा अतिशय शुभ दिवस आहे आणि आदरणीय भंतेजींच्या शुभ हस्ते या महापुरुषाच्या पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे। मी आपला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो, काही थोडंसं काम अपूर्ण आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे काम आपण पूर्ण करणार आहोत। आजचा आपल्या मालेगावला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की ज्या दिवशी आपण याचं भूमिपूजन केलं त्या दिवशी मी बोललो होतो की मला पण काही बोलायचं आहे। मी या शुभ कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती आवाहन करणार आहे, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा, जे स्वप्न आपल्या मालेगावकरांनी पाहिलेलं होतं ते स्वप्न आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण झालेलं आहे। झालेलं आहे की नाही? अरे आवाज कमी आहे। झाला आहे की नाही? भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा। आणि आता हे स्थान उत्तर महाराष्ट्रातलं पवित्र स्थान म्हणून आपलं ओळखलं जाणार आहे।
आणि म्हणून मी आज कटू बोलणार नाही, परंतु काही दिवसांपूर्वी काही लोकांनी, राजकीय विरोधकांनी अफवा पसरवल्या. आता इथं शांतता राहणार नाही. इथं आता कोणतरी गालबोट लावेल. त्यांना मी सांगू इच्छितो, हे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पवित्र स्थान आहे आणि म्हणून या पवित्र स्थानाचं पावित्र्य जपणं आपली संपूर्ण मालेगावकरांची जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या Malegaon तालुक्यातील तमाम जनतेचं जे एक स्वप्न होतं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या Malegaon तालुक्यात व्हावा, ही जी गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी जनतेची मागणी होती, त्या मागणी आज पूर्ण झालेली आहे. आजचा हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी तालुक्यातून लाखोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय भारतभाऊ जगताप यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातील सुद्धा जनता या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमच्या येसगाव बुद्रुक या गावानं व भीमप्रेरणा मित्रमंडळ या मंडळानं या भोजन व्यवस्थेसाठी 100 मुलांचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. हा आजचा जो ऐतिहासिक क्षण आहे, या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण डोळ्यांचं पारणं फेडत आहोत आणि या पुतळ्यासाठी दिवंगत चंदनजी म्हसदे तसेच त्यांच्यासोबत असलेले तमाम सहकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि चळवळीतील जुने कार्यकर्ते यांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि यशाच्या रूपानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा साकारून या आंबेडकरी जनतेचं जे म्हणणं होतं त्याला आज कुठेतरी न्याय मिळताना दिसतोय. एवढं बोलतो आणि माझं
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि वाशिम.